कल्याण भाजपच्या नगरसेविकेनं महापालिका आयुक्त आणि अधिकाऱ्यांवर बांगड्या फेकल्यात. गेल्या दोन वर्षापासून नगर रचना विभागाचे अधिकारी अनधिकृत इमारतीवर कारवाई करत नसल्यानं भाजप नगरसेविकेने हे पाऊल उचललंय. भाजप नगरसेविका pramila श्रीकर चौधरी या संतप्त झाल्या आहेत. भर महासभेत पालिका आयुक्त गोविंद बोडके, नगर रचना अधिकारी टेंगळे आणखी एका अधिकाऱ्यावर या बांगड्या फेकल्यानं ही सगळी खळबळ माजली आहे. भाजप नगरसेविकेनं केवळ अनधिकृत बांधकामांवर अनधिकृत बांधकामांवर कारवाई होत नसल्याच्या निषेधार्थ हा सगळा प्रकार केलाय. आपण पाहू शकता या दृश्यांमधनं अगदी समोर येत त्यांच्याशी बोलत आयुक्त अधिकाऱ्यांवर या सगळ्याचा निषेध म्हणून बांगड्या फेकल्यात. भाजप नगरसेविकेनं हे कृत्य केलंय. आमचे प्रतिनिधी अमजद खान आपल्या सोबत आहेत. अमजद, काय सांगाल, भाजप नगरसेविकेनं हे कृत्य आपण नगरवासियांसाठी करतोय असं म्हटलंय, नेमकं काय घडलं महासभेत?
ऋषी, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची आज महासभा होती. या महासभेत pramila chaudhary जी भाजपची नगरसेविका आहेत, त्यांनी त्यांचा जे प्रभागात पाच मजली इमारत होती त्या इमारत पाच मजली इमारतीवरती नंतर दोन मंजिल मजला बारी बांधकाम केला. त्यासाठी त्यांनी नगर रचना जे अधिकारी आहेत आणि आयुक्त त्यांना कंप्लेंट केली होती. कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. एवढंच नाही तर जे सात मजली इमारत त्याला अधिकृत करण्यात आली, यावर जे अधिकारी आहे यांच्यावर कारवाई झाली पाहिजे याची मागणी संतप्त नगरसेविका pramila chaudhary केली होती. मात्र कोणत्याही प्रकारचे उत्तर आणि मिळालं नसल्याने संतप्त नगरसेविका pramila chaudhary हिने अधिकारी जे नगर रचना अधिकारी होते तसेच जे आयुक्त त्यांच्यावर बांगड्या फेकल्या आहेत. ऋषी,
नक्कीच या सगळ्या संदर्भात आयुक्त गोविंद बोडके आणि नगर रचना अधिकारी टेंगळे आणि यांच्यासोबत आणखीन एका अधिकाऱ्यावर बांगड्या फेकल्यात, त्या अधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे या सगळ्या प्रकाराबाबत?
हा सर्व जेव्हा प्रकार महासभेत झाला, दोन मिनिटं महासभा तहकूब करण्यात आली आणि यावर आयुक्तांची कोणतीही प्रकारची प्रतिक्रिया अद्याप मिळू शकली नाहीये.
नक्कीच या सगळ्या संदर्भात केवळ प्रभाग क्रमांक पाचच नाही तर कल्याणमध्ये एकूणच सगळं अनधिकृत बांधकामांचं प्रमाण वाढत चाललंय. या सगळ्या प्रस्तावावर ही संतप्त प्रतिक्रिया समजायची का?
नक्की, कारण की कल्याण डोंबिवली महानगरपालिका पालिकामध्ये अनधिकृत बांधकाम महापालिका जी आहे अनधिकृत बांधकामसाठी ओळखली जाते. वारंवार जे इथले सामाजिक जे समाजसेवक आहेत, माहिती अधिकारी कार्यकर्ते आहेत, त्यांनी हे उघडकीस आणलं आहे आणि कोर्टाने सुद्धा फटकारले होते महानगरपालिकेला, तरी सुद्धा महापालिकेच्या अधिकारीवर कोणत्याही प्रकारचा प्रभाव परिणाम होत नाहीये. आणि त्याचे एक उदाहरण आहे की आज संतप्त नगरसेवकांनी हे कृत्य केले आहे, कारण की अधिकारी अनधिकृत बांधकामाला पाठिंबा देत आहेत.
नक्कीच या सगळ्या संदर्भात भाजपच्या गटनेत्यांची किंवा शिवसेनेकडनं काही प्रतिक्रिया समजू शकली आहे का अमजद?
थोड्याच वेळात महा कल्याण डोंबिवली महानगरपालिका विनिता राणे यांची पत्रकार परिषद आहे. नक्की त्यांचे काय प्रतिक्रिया यावर सर्वांचं लक्ष लागलं आहे.
नक्कीच धन्यवाद अमजद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल. वाढत्या अनधिकृत बांधकामाबद्दल भाजपच्या नगरसेविका pramila chaudhary आज आक्रमक झाल्या आणि हातातल्या हिरव्या बांगड्या फेकत त्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे.